नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या शिवसेनेची पहिली यादी आज जाहीर केली. ही यादी म्हणजे त्यांनी सात विद्यमान खासदार, म्हणजे शिंदे शिवसेनेचे विद्यमान सात खासदार, त्यांची नावं पुन्हा रिपीट केली आहेत. म्हणजे पुन्हा तिकीट दिलेलं आहे सात खासदारांना, विद्यमान खासदारांना शिंदे सेनेच्या. कोल्हापुरातून संजय मंडलिक, नंतर राहुल शेवाळे, सदाशिव लोखंडे, श्रीरंग बारणे, हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने, हे सर्व जुने विद्यमान यशस्वी कलावंत सर्वांना तिकीट दिलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या पहिल्या यादीत विशेष असं काही नाही, पण विशेष असं आहे की विशेष म्हणजे धक्कादायकच आहे. पहिल्या यादीत मुख्यमंत्री शिंदे यांचा मुलगा, त्याचं नाव नाही, श्रीकांत शिंदे. श्रीकांत शिंदे हे कल्याणचे विद्यमान खासदार आहेत. तर मुख्यमंत्री या मुलाचंच नाव पहिल्या यादीत नाही, त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे, काहीतरी गडबड आहे असाही शंका घ्यायला जागा आहे. म्हणजे श्रीकांत शिंदे यांचं नाव कसं काय व वगळलं, कसं काय म्हणजे कटतंय काय श्रीकांत शिंदेचं नाव, म्हणजे जोरदार चर्चा आहे. अन्यथा सात विद्यमान खासदारांना तुम्ही तिक ना पुन्हा तिकीट देता आणि मुख्यमंत्र्यांचा मुलगा त्याचं नाव पहिल्या यादीत नाही, काय गडबड सुरू आहे? दोन जागा आहेत, ठाणे आणि कल्याण. तर श्रीकांत शिंदे कल्याणचा खासदार आहे. तर कल्याण आणि ठाणे, ठाण्यामध्ये मुख्यमंत्री राहतात, त्यामुळे ठाणे आणि कल्याण हे दोन प्रतिष्ठेच्या म्हणजे मुख्यमंत्र्याच्या दृष्टीने प्रतिष्ठेच्या जागा आहेत. या दोन्ही जागा भाजपला पाहिजेत. भाजपचे कार्यकर्ते तिथे अतिशय आक्रमक आहेत. त्यांचं म्हणणं आहे कल्याण आणि ठाणे आम्हाला द्या. त्यामुळे या कल्याण आणि ठाण्याच्या जागेवर वाद आहे. वादग्रस्त जागा अशा आणखी काही आहेत. वादग्रस्त जागा शिंदेंनी बाजूला ठेवलेल्या दिसत आहेत, की पुढच्या यादीत पाहू असं एकूण दिसत आहे. वाद नाही अशाच जागा मुख्यमंत्र्यांनी आज जाहीर केल्या आहेत. यवतमाळ, वाशिम, पवना गवळी त्याबद्दल काही उल्लेख नाही या यादीत.
म्हणजे रामटेक रामटेकच्या जागी कृपाल तुमाने यांचं तिकीट कापलं आहे. तुमाने हे शिंदे गटाकडे आले आले आहेत, परंतु त्यांचं नाव यावेळेला कापलं. तिथे उमरेडचे काँग्रेसचे आमदार यांना शिंदे गटात घेऊन राजू पारवे राजू पारवेंना तिकीट दिलं आहे रामटेक राखीव मतदारसंघ. आता नाशिकचा काही उल्लेख नाही. नाशिक हे शिंदे गटाकडे आहे. तिथे श्रीकांत शिंदे यांनी हेमंत गोडसे यांचं नाव परस्पर जाहीर करून टाकलं होतं. म्हणजे नाशिकचं तिकीट हेमंत गोडसेला परस्पर जाहीर करून टाकलं होतं. त्याच्यावरून बराच वाद झाला आहे. तर नाशिकचं नाव, नाशिकचे तिकीटही काही उल्लेख नाही या नव्या यादीत. त्यामुळे नाशिकची जागा राष्ट्रवादीकडे जात आहे का? कारण छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा आहे नाशिकहून. आता नाशिकमध्ये बी जे पीचाही हक्क सांगितला आहे बी जे पीने. तिथे बी जे पीचे शांतिगिरी महाराज यांनी तर अपक्ष लढण्याची इच्छा बोलून दाखवली आहे. त्यामुळे सत्ता म्हणजे यावेळेचं या निवडणुकीचं वैशिष्ट्य हे आहे की महायुतीमध्येही जागांचा तिढा तिढा आहे आणि महाआघाडीमध्येही जागांचा तिढा आहे. खुद्द शरद पवार म्हणजे शरद पवारांचं धाक किंवा दरारा कमी झाला आहे का असा प्रश्न निर्माण होईल अशी परिस्थिती महाआघाडीच्या जागा वाटपात दिसते. शरद पवारांचं डिव्हॅल्युएशन होत केलं आहे का महाआघाडीने? कारण शरद पवार म्हणजे फायनल अथॉरिटी होती, पण या महाआघाडीच्या यादी वाटपात काही शरद पवारांचा काही छाप अशी लक्षात येत नाही लगेच. मग शरद पवारांना बाजूला करून यादी तयार होत आहे का? उद्धव ठाकरेंची दादागिरी सुरू आहे का? म्हणजे हे प्रश्न उपस्थित होत आहेत. जागांचा तिढा जागांचा तिढा आधी असायचा, परंतु त्यात वेळीच शरद पवार वगैरे असे जे हायकमांड ज्या त्या यादीत जे लोक आहेत ते दखल द्यायचे. त्यातून ते म्हणजे पेशंटची जखम वाढायच्या आधीच ऑपरेशन करून घ्यायचे. आता इथे कोणीच सिरियसली पाहायला तयार नाही. त्यामुळे परस्पर उमेदवार जाहीर होत आहेत, एकमेकांच्या जागावर <laughs> उमेदवार जाहीर होत आहेत, त्यामुळे वाद वाढतोय.
पहिल्या टप्प्याचं पिक्चर क्लिअर झालं आहे, म्हणजे उमेदवारी अर्ज मागे घ्यायचं वगैरे तारीख निघून गेलेली आहे. आता दुसऱ्या टप्प्याची तयारी सुरू झाली आहे. दुसऱ्या टप्प्यात यवतमाळ आहे. यवतमाळमध्ये भावना गवळी की आणखी कोणी, अजून पिक्चर क्लिअर नाही. त्यामुळे ने नेमकं घोडं कुठं पेंड खात आहे हे लोकांना लोकांनाही प्रश्न पडलेला आहे की बा आम्ही वेळेवर नाव द्याल तर आम्ही आमचा प्रॉब्लेम होईल. तुम्हाला काय वाटतं, श्रीकांत शिंदेच्या मुलाचं नाव या पहिल्या यादीत का नाही? नाव श्रीकांत शिंदे कटतायत का? कॉमेंट करा.